बोला शेतकरी मित्रांनो, झालं का जेवण गिवण? आपलं चाललंय पाणी देणं. एक छडी किती इकडं राहिली बेटा. बोला शेतकरी मित्रांनो. तिकडे एक छडी राहिली त्या पाहिजे ती. बोला शेतकरी मित्रांनो, झालं का जेवण वगैरे? लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकरी मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला, या पाणी द्यायला मित्रांनो. झालं का जेवण? हे बघा, आपलं तुरीला पाणी चालू आहे मित्रांनो. जेवण झालं का तुमचं? काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकरी मित्रांनो.
झालं का जेवण वगैरे? हे बघा मित्रांनो, पाणी देणं चालू आहे आपल्या तुरीला. पहा, असं पाणी देणं चालू आहे. खुशाल आपण बसलेलो आहे आणि पाणी चालू देऊन पाणी असं प्रत्येक पाट्याला पाणी द्यावं लागतं. असं प्रत्येक पाट्याला पाईप टाकून द्यायचा आणि पाणी आपण त्या जातं भिजत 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 जातं मित्रांनो. म्हणजे जास्ती बेजारी व्हायचं काम नाही, काय नाही. तर असंच पाणी हे करायचं मित्रांनो. प्रत्येक पा पा म्हणजे असा आपले पाटे राहते, त्या पाट्यात पाईप टाकून द्यायचा. आपस भिजत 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 जातं शेतकरी मित्रांनो. बेजारी व्हायचं काम नाही, काय नाही, काहीच नाही. म्हणजे बेजारी होतच नाही त्यांनी, म्हणजे खुशाल बसायचं काम राहतं मित्रांनो. त्याच्यामुळे ना काहीच अडचण होत नाही, काय नाही, काहीच नाही. आणि कसं उभं राहणं लागतं पाणी द्यायला, बरोबर? तर पाणी द्यायचं काम नाही, उभं राहून द्यायचं काम नाही, काही नाही. पाईप टाकायचा, खुशाल बसायचं आणि फक्त कडीवर गेली की पाईप बदलायचा आणि दुसऱ्या पाट्यात टाकायचा, असं आहे आपलं काम. खुशाल बसायचं काम राहतं. त्याच्यामुळे ते आबद आहे, नो टेन्शन, काहीच काम नाही, काय नाही, खुशाल. तुमच्या तिकडे कसं करता, काय करता ते सांगा आम्हाला कमेंटमध्ये. का तुषार लावून देता का काय करता? हे आमचं असं काम चालू आहे शेतकरी मित्रांनो. बघा, ते पाहते तिथे पाईप आहे. त्याच्यामुळे काही अडचण नाही, काय नाही, काहीच नाही. जेवण वगैरे झालं का मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, सांगा. बोला. कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जसा वेळ भेटतो आपल्याला तशी लाईव्ह घेतो असतो आपण. बोला शेतकरी मित्रांनो, कसं काम चालू आहे आमचं सांगा. बोला शेतकरी मित्रांनो, या पटपट पट लाईव्हला, शेतकऱ्याला सपोर्ट करा. बोला मित्रांनो.
लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो, हे असं म्हणजे बघा, प्रत्येक पाट्यामध्ये आपण पाईप टाकलेला आहे असा शेतकरी मित्रांनो. आणि आता हे बघा, आता इकडे टाकून द्यायचा, इथं पाईप टाकून द्यायला इथं की बरोबर पाणी तिकडे कडीवर जातं. असं प्रत्येक ह्याच्यात आपल्याला पाईप टाकून द्यायचा. त्याच्यामुळे आपण असं खुशाल बसायचं काम राहतं, बेजारी व्हायचं काम नाही, काय नाही, काहीच नाही शेतकरी मित्रांनो. आणि काही काही शेतकरी बेजारी होते, असे करतात, पाणी जात नाही, सर भिजत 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 असं सर जातं मित्रांनो. त्याच्यामुळे आबत बसायचं काम राहतं. आणि तुरीला पाणी देणं हे काळाची गरज आहे मित्रांनो. कसं सांगा, काही फुलं गिला राहते तुरीला याला आणि असे काही वाद्या गिद्या राहतात, तर पाणी देणं लागतं, नाही तर पाणी नाही दिलं तर हे होतं मित्रांनो. त्याच्यामुळे ना पाणी द्यावंच लागतं. आणि पाणी नाही दिल्याच्या नंतर आहे ना काही म्हणजे दाणे भरत नाही, काय नाही, काहीच नाही मित्रांनो. त्याच्यामुळे दाणे भरणं बी काळाची गरज आहे, त्याच्यामुळे पाणी देणं बी काळाची गरज आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बी पाणी द्या जा. आणि कसं आहे, कोरडवाहूच्या तुरीला ना पाणी द्यावाच लागतं. नाही कोरडवाहू नाही, सॉरी, कोरडवाहूच्या तुरीला ना पाणी द्यायचं काम नाही, काही नाही. पण जे पाण्याखालची तूर आहे त्याला पाणी द्यावाच आवश्यक गरज आहे. त्याच्यामुळे ना पाणी देणं हे आहे की नाही मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचं सांगा कसं चालू आहे कसं नाही पाण्याचं. आणि आपली तूर हे चारू, ही चारू तूर क्वालिटी बी चांगली आहे, बदे बदे शेंगा बी लागलेला आहे मित्रांनो. त्यामुळे याच्यात काही अडचण नाही, काय नाही, काहीच नाही. बोला शेतकरी मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, काय चाललंय काय नाही सांगा शेतकरी मित्रांनो. कसं चालू आहे कसं नाही आमचं सांगा कमेंटमध्ये. हे बघा, इथं भेगी आहे मित्रांनो, ह्या भेगीमध्ये पाणी गेलेलं आहे या भेगीमध्ये. मग बघा मग कितकाला भेगा पाडलेल्या आहे ह्या रानामध्ये. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा असं पाणी चालू आहे आपलं देणं तुरीला. बोला शेतकरी मित्रांनो.
काय चाललंय काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला, वरती दोन लाईक आलेले आहे. कसं चालू आहे कसं नाही आमचं सांगा मित्रांनो. बोला. असं पाणी देणं चालू आहे मित्रांनो. बोला शेतकरी मित्रांनो. कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकरी मित्रासाठी. असं पाणी देणं चालू आहे, म्हणजे कोण असं पाणी दिलं तर आपली तुरीला फुलं बी राहतात, हे होते असे आणि गळ होत नाही, काही नाही, काहीच नाही शेंगाची याची. इकडे इकडे तुरीला पाणी नाही दिलं तर बघा असा सडा पडलेला आहे तुरीच्या याचा. हे पा, हे बघा असा. बोला शेतकरी मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईव्ह कुठून बघता आमची सांगा आम्हाला कमेंटमध्ये. बोला. बोला शेतकरी मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा.